धाब्यावर थांबलेल्या खाजगी प्रवासी बसमधून चांदीच्या दागिन्याची बॅग चोरी करण्यात आल्याची घटना यवतमाळच्या पांढरकवडा तालुक्यातील मोहदा येथे घडल्याचं समोर आलं होतं. मोहदा परिसरातील हिंदुस्थानी धाब्यावर ही घटना घडली होती. चांदी चोरी प्रकरणात पोलिसांनी बाहेर राज्यातील टोळीला ताब्यात घेतला आहे व त्यांच्याकडून 7,68,788 रुपयाचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आला आहे. गुन्ह्यातील एका आरोपीला पोलिसांनी पकडले असून गुन्ह्यात सहभागी असलेल्या आणखी दोन आरोपींना लवकरच बेड्या ठोकण्यात येईल, असे यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्याकडून सांगण्यात आलं. चांदी चोरी प्रकरणातील आरोपी हे मध्य प्रदेशातील असल्याची माहिती प्राप्त झाल्यावर पोलिसांच्या पथकाने मध्य प्रदेशात जाऊन ही कारवाई केली. प्रतीक कोटक हे तेलंगणामध्ये खाजगी बसने जात असताना त्यांच्याजवळील चांदीच्या दागिन्याची बॅग चोरट्यांनी लंपास केली होती.